नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव मच्छिंद्र पाटील. आमची कंपनी आहे सरदार ॲग्रिकेम अमरावती आणि मी सरदार ॲग्रिकेम कंपनीचा प्रतिनिधी. आज आले आपण निरुड गावामध्ये प्रगतशील शेतकरी बंडू रूपसिंग पाटील. बंडू दादा, आपला अगोदर परिचय सांगा.
माझे नाव बंडू रूपसिंग पाटील, राहणार निरुड, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
आपला कॉन्टॅक्ट नंबर?
कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी ऐंशी एकतीस अठ्ठावीस एकाहत्तर.
एकाहत्तर. दादांना आपण कार्बोविटा न्यूट्रीटॉप दिलेलं होतं.
हो हो.
पंधरा तारखेला, पंधरा डिसेंबरला.
हो.
तर दादांना काय रिझल्ट आला आता दादा तुम्हाला सांगतील. दादा, कार्बोविटा
एकदम रिझल्ट एकदम भारी आहे. अशी भुसभुशीत माती झालेली आहे आणि पिवळं पान माझ्या शेतात नाही आहे, म्हणजे त्याचा एकदम शंभर टक्के मला रिझल्ट मिळालेला आहे.
दादांना आपण ऑर्गॅनिक कार्बन दिलेलं होतं, कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप.
हो
कार्बोविटामुळे आहे ना आपलं ते त्याच्यामुळे जो ना आपली जमीन जो आहे ना पूर्ण भुसभुशीत होते आणि आपली माती पूर्ण बारीक होते.
हो
आणि त्याच्यानंतर न्यूट्रीटॉप पण आपले बॅक्टेरिया, फंगल वगैरे म्हणजे बुवा असं फायटोथेरा वगैरे, ह्युमी खोडकिडा काही बी असलं तर न्यूट्रीटॉप पण ते कवर होऊन जाते.
हो हो हो.
तर दादांना म्हणजे बुवा आपण तुम्ही बघू शकता ना पूर्ण केळी म्हणजे बुवा अशी हिरवी आहे, हिरवी आहे.
शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा.
आणि साईडची केळी तुम्ही बघू शकता पिवळी पडलेली आहे आणि लहान मोठे झाडे झाडं आहे.
पिवळी पडलेली.
आणि दादा, तुम्ही तुमच्या हातानं माती बुवा ह्या खोळाशी दाखवा अजून.
नाही, माती एकदम भुसभुशीत झालेली आहे, एकदम म्हणजे एकदम भुसभुशीत आहे. आणि अशा जळा पण अशा बिलकुल तरतरीत दिसत आहे, कुठून बी माती उचलेली तर.
जडा वगैरे चांगला आहे का दादा?
बिलकुल बिलकुल, शंभर टक्के शंभर टक्के फायदा आहे.
ठीक आहे दादा, नमस्कार.